रूप युवतीच बघून आई म्हणून परत
आई म्हणोनी परत केली सुभेदाराची सून.
थक्क झाला राजा शिवाजी,
ओ
थक्क झाला राजा शिवाजी रूप युवतीच बघून आई म्हणाली
परत केली सुभेदाराची सून.
काळ्या राती चमकत होत तिच्या रूपाचं ऊन.
काळ्या राती चमकत होत तिच्या रूपात.
अरे अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन.
अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून.
त्या सुनेला आई म्हणाला, त्या सुनेला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. अरे आनंद
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
पाटलांवर अनेक डाव टाकण्यात आले, पण पाटील काही कच्च्या गुरुचे चेलेत का? नाही नाही नाही. शिवरायांचा इतिहास पाटलांनी वाचलेला. अरे या मर्द मराठ्याला शिकवायची गरज नाही की गनिमी कावा काय असतो. गनिमी कावा आमच्या रक्तात भिनलेला आहे, जो शिवरायांनी आम्हाला शिकवला. आजही ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये गनिमी कावा शिकवला जातो, त्याला गुरिला वॉरफेअर म्हणतात. In English it is called as guerrilla warfare. The definitions are different in Marathi and English. Guerrilla warfare तिकडं म्हणतात, आपण त्याला गनिमी कावा म्हणतो. शिवाजी महाराजांचा काय होता गनिमी कावा? अरे 12,000 गनिम महाग जरी लागलेला असला तरी 300 मावळ्यांनी घोडखिंडीत अडवला. असा रणसंग्राम त्या ठिकाणी झाला की घोडखिंडीचं पावनखिंड नाव आम्हाला ठेवावं लागलं. बाजी प्रभूंनी आपल्या प्राणाची बाजी त्या ठिकाणी लावली आणि घोडखिंडीची पावनखिंड झाली. हा इतिहास गनिमी काव्याचा आहे. जरांगे पाटलांवर गनिमी कावा केला. उपोषणाचा तिसराच दिवस होता महाराज, आणि त्या तिसऱ्या दिवशी अचानक 1,500 पोलीस गावामध्ये घुसले. जरांगे पाटलांनी विचार केला, अरे मंत्री संत्री भेटाय आले, 10-12 पोलीस सोबत असतात बॉडीगार्ड, पण इथं अक्षरशः 1000-1,500 पोलीस कसे काय आले? जरांगे पाटलांनी ओळखलं काहीतरी डाव वेगळा आहे. अंगात त्राण नाही, 3 दिवसापासून अन्नाचा घास नाही पोटामध्ये. आणि त्या लोकांनी सपासप सपासप त्या माय मावल्यावरती हल्ला करायला सुरुवात केली महाराज. कुणाचे डोके फुटले, कुणाच्या हात मोडले, कुणाचे पाय मोडले. इतका अन्याय त्या ठिकाणी झाला, इतका जबरदस्त लाठीचार्ज होता तो.
की एका एका मायमाऊलीच्या डोक्यात 30-30 35-35 टाके पडले महाराज. रक्त बंबाळ ती मायमाऊली झाली. आम्ही बघितलं टीव्हीवरती, गळगळ गळगळ रक्त वरून सांडतंय, खाली मांडीवर बसलेल्या लेकराच्या अंगावर रक्त पडतंय. ते लेकर टाहो पडतायत, किंचाळतायत, यांना दया नाही आली महाराज. नेमकं हे कृत्य कुणाच्या सांगण्यावरून झालं? मराठा समाजाने बाहेर काढलंच पाहिजे महाराज. मराठा समाज सर्व सहन करेल, अन्याय सहन करू शकत नाही. त्या ठिकाणी जरांगे पाटलांना उचलून न्यायचंय असा कट ठरलेला आहे. म्हणून अचानक हल्ला केला. आमच्या एका एका समाज बांधवाच्या तरुणाच्या छातीमध्ये 30-30 छरे निघाले महाराज. अरे एका चिमुकल्या 13 वर्षाच्या मुलीच्या गुडघ्यामध्ये गोळी लागली, 6 दिवस तशीच पायात होती महाराज. ऑपरेशन केलं तर 1.5 लिटर घाण पाणी तिच्या पायात निघलं. अरे या मराठा समाजाच्या या लेकराने असं काय केलं? आणि परत हे वरून म्हणतात की आमच्यावरती हल्ला केला, पोलिसांवर दगडफेक केली, 70 पोलीस जखमी झाले म्हणून. माणसं फक्त 7च. हे आकडा जरा डाऊटफुलच आहे. नोटिंग ज्याची झाली. अहो मला सांगा, 1,500 पोलीस गावात आले होते. काही गावातल्या लुगड्यावाल्या मावल्या आमचे धोत्रावाले माणसं त्यांना माराय तिकडे गेले होते का? तिथं आलं कोण होतं? याच्यावरूनच उद्देश कळतो की काय होता. एवढ्यावर थांबलं नाही महाराज, त्यांनी अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या. अश्रुधूर म्हणजे काय? धुळाचे लोटच्या लोट झाले का? त्या धुराचा आश्रय घेऊन जरांगे पाटलांना तिथून लंपास करायचंय आणि त्यांनी ते काम केलं बी महाराज. जरांगे पाटील त्या ठिकाणी झोपलेले होते, पांघरून घेतलेलं होतं. त्यांनी त्यांना उचललं आणि गाडीत टाकलं. जरांगे पाटील गाडीत टाकले, नीट गेले ते अंबडला. पण जरांगे पाटलांचा गनिमी कावा सांगतो तुम्हाला. जरांगे पाटलांनी हे वातावरण पाहिलं आणि लगेच बाजूच्या मायमावल्याला सांगितलं की ह्यांचा काहीतरी डाव आहे, यांना मला पकडून न्यायचंय. या मायमावल्या चतुरू लेकराला जसं उचलाव तसं 10-12 अशा वृद्ध आमच्या स्त्रिया नाट्यावाल्या बाया त्यांनी असे जरांगे पाटील उचलले. रूमच्या माग 5-7 रूम घर सोडून पलीकडे एका रूम मध्ये जरांगे पाटलाला कुलपाच्या आत टाकलं महाराज. तुम्ही म्हणता मग उचललेले पाटील कोण होते? हे दुसरेच पाटील त्यांच्या जागेवर झोपवले महाराज. तेवढीच उंची, तसंच शरीर, तशीच दाढी वाढलेली. बरं एवढंच नाही, जागा तीच, अंतरून तेच, पांघरून सुद्धा जरांगे पाटलाच तेच. अशा कंडिशनला झोपले होते महाराज ते. तोंडावर पांघरून घेऊन ते दुसरेच पाटील झोपवले. झालं काय, हे अंबडला तिकडे निघाले की ह्यांनी रस्त्यातूनच फोन लावला, मंत्री महोदय पाटील उचलले, पाटील उचलले. मंत्रिमंडळ खुश, त्यांनी तर सेलिब्रेशनच सुरू केलं तिकडं. ढिंचांग ढिंचांग बजाव, खुश झाले ते. का आता हे जे संकट आलेलं आहे आरक्षणाचं, हे सगळं मराठ्याच्या आग्यामुळे खवळलेलं आहे म्हणजे याच्यामुळे.
हे विजवायचं असेल तर करावंच लागतंय. अंबडला पोलीस स्टेशनला नेलं त्या पाटलांना. त्या पोलिसांना काय माहिती कोणते जरांगे पाटील. 3 दिवसापूर्वी ते उपोषण सुरू झालं, तर एवढे काही त्या टायमाला पाटील सर्वश्रुत नव्हते, सर्वांना माहित नव्हते. आणि मग ह्यांनी लिंबू सरबत आणलं आणि त्या पाटलाला म्हणते, पाटील उपोषण सोडा, हे सरबत घ्या. पाटील म्हणले, राव सकाळपासून जेवलो नाही, एकदा जेवलोय, भूक लागली नाही, पाणी कशाला देता. ह्यांच्या तर ट्यूबलाईटच लागल्या. अरे म्हणजे ते 3 दिवसापासून जेवलेले नाही पाटील, जरांगे पाटील. हे तर म्हणतोय सकाळपासून जेवलो नाही, सकाळी जेवण झालेलं आहे, जेवायला द्या. ते म्हणले तुम्ही मनोज दादा जरांगे पाटील. ते म्हणले आहा आम्ही झांजे पाटील. आणि मग ह्यांना कळालं महाराज की आपण आणाय गेलो एकाला आणि घेऊन आलो दुसऱ्याला. मग जेव्हा मंत्र्याचे वरून ह्यांना फोन चालू झाले की तुम्ही उचललो कोण, हे फोनच उचलीनात पुन्हा. यांनी रॉंग नंबर आधी उचलला, पुन्हा कशाचा फोन उचलते. तसं पाटील 3च तासांनी परत स्टेजवर येऊन बसले, स्टेजवर येऊन बसले. आणि नंतर पाटलाच्या ज्या वरती जो कॅमेरा लावलाय तो अजून बंद नाही महाराज. का कधी पाटलावर कोण काय करेल म्हणून मराठा समाज आज खूप दक्ष आहे. पाटलांसाठी मराठा समाजाने आज तळ हाताच्या फोडाप्रमाणे पाटलांकडे पाहिलेलं आहे. किती जपतो आपण तेवढं मराठा समाजाने पाटलांना जपलं. का पाटलांनी या समाजासाठी जो विचार केला तो इतिहासात फक्त अण्णासाहेब पाटलांनी केला होता महाराज. अण्णासाहेब पाटील यांनी स्वतःची आत्महत्या केली महाराज. का? मराठ्याला आरक्षण द्या, नाहीतर उद्याचा दिवस मी पाहणार नाही. या राजकारणी लोकांनी पाटलाचं ऐकलं नाही आणि पाटलांनी खरंच प्राणत्याग केला महाराज. रात्रीच गोळी घालून स्वतःची हत्या करून घेतली पाटलांनी. नानासाहेब पाटील त्यांचं नाव होतं. आणि त्याच्यानंतर निष्ठावान मराठ्यासाठी लढणारा सच्चा लढवय्या योद्धा म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. हा, अरे पोलिसाला काही वाटायला पाहिजे होतं की ज्या शिवरायांच्या महाराष्ट्रात आपण राहतो त्या शिवरायांच्या मावळ्यांनी परकीयाच्या स्त्रीला सुद्धा मातेचा दर्जा दिला हो, आणि आपण आपल्याच मातीतल्या मायमावल्याचे डोके फोडतो. का असं आमच्या समाजावर, का या मराठ्यावर अन्याय? अरे कसा होता माझा राजा? माझ्या राजाने स्वतःची स्त्री तर सोडाच, पण परक्याची स्त्री असली सुद्धा तिला मायमाऊलीचा दर्जा दिला. कोणता प्रसंग आहे? त्या कल्याणचा खजिना लुटला गेला महाराज. अमाप संपत्ती प्राप्त झाली आणि आबाजी सर्व संपत्ती घेऊन राजांच्या समोर येऊन उभे राहिलेले आहेत. राजांना ती पेठारा समोर मांडल्याबरोबर इशारा झाला आणि ती पेठार उघडली. हिरे माणिक मोती अनेक होन त्या ठिकाणी प्राप्त झाले. अमाप संपत्ती प्राप्त झाली. प्रत्येक मावळ्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे.
का? अरे आता जिजाऊंनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होईल, शहाजी राजांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होईल आणि स्वराज्याचं स्वप्न आता पूर्ण होईल. का? अफाट संपत्ती मिळाली, राजे खुश झाले. तेवढ्यात एक मावळा बोलला, राजा अजून एक मौल्यवान खजिना प्राप्त झाला, तुम्हाला एक भेटवस्तू दाखवावी म्हणतो. आणि ती भेटवस्तू काय? तर इशारा झाला, एक पेटार उघडलं गेलं आणि 22-23 वर्ष वयाची सुंदर लावण्यवती त्या कल्याणच्या सुभेदाराची सून, कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद, त्याचा मुलगा मुल्ला वाहावा आणि त्याची ती पत्नी होती महाराज. इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती की राजांनी पाहिल्याबरोबर राजाच्या मुखातून आपसूक शब्द बाहेर पडले, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही हे सुंदर झालो असतो वदले शिव छत्रपती. अरे अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, तर आम्हीही सुंदर झालो असतो, वदले राजे शिव छत्रपती. राजाने त्या स्त्रीचं सौंदर्य पाहिलं आणि थक्क झाले महाराज, थक्क झाले राज शिवाजी. ओ थक्क झाले राज शिवाजी रूप युवतीच बघून, आई म्हणून परत
आई म्हणोनी परत केली सुभेदाराची सून.
वा,
आई म्हणोनी परत केली सुभेदाराची सून.
आई म्हणून परत गेली सुभेदाराची सून. आई म्हणून परत गेली सुभेदाराची सून.
थक्क झाले राज शिवाजी,
ओ
थक्क झाले राज शिवाजी रूप युवतीच बघून, आई म्हणून
परत केली सुभेदाराची सून. आई म्हणोनी परत केली सुभेदाराची सून.
आई म्हणून परत केली सुभेदाराची सून. आई म्हणून परत केली सुभेदाराची सून.
काळ्या राती चमकत होत तिच्या रूपाचं ऊन,
काळ्या राती तळपत होत तिच्या रूपात.
अरे अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून,
अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून.
त्या सुनेला आई म्हणाला, त्या सुनेला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. अरे आनंद
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.